मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. कायद्याचं रक्षण करणारे जर रक्षकच भक्षक झाले असतील तर तीच परिस्थिती झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये. नेहमी आपण म्हणतो महाराष्ट्राचा बिहार झाला की काय, नेहमी आपण म्हणतो सत्ताधारीच लोक जर कायदा त्या ठिकाणी मोडत असतील तर करायचं काय. आज महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईच्या पट्ट्यामध्ये उल्हासनगरमध्ये तिथल्या गणपत गायकवाड नावाच्या भाजपच्या आमदाराने शिवसेनेच्या अर्थात शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या शहर प्रमुखावर, कल्याणच्या शहर प्रमुखावर पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांच्या समोर गोळीबार केला. पाच गोळ्या राऊंड फायर केल्या. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की सत्तेची मस्ती किंवा सत्तेची नशा कशी डोक्यात घुसते आणि माणूस रागाच्या भरात किती खालच्या थराला, अर्थात किती रागाच्या भरात शेवटच्या थराला जातो आणि आपल्याच सहयोगी पक्षाच्या एका शहर प्रमुखावर गोळ्या झाडल्या जातात. ही किती दुर्दैवी बाब आहे, किती भयानक बाब आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून किती चिंतेची बाब आहे हे या ठिकाणी आपण पाहिलं पाहिजे. महाराष्ट्राच्या या सगळ्या खळबळीमध्ये म्हणजे खळबळच उडाली ना, एका आमदारांनी आपल्या सहयोगी पक्षाच्या एका लोकप्रतिनिधीवर अर्थात माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या पक्षाच्या शहर प्रमुखावर, आपल्याच भागातील शहर प्रमुखावर एका विशिष्ट वादामुळे जर त्या ठिकाणी गोळीबार केला असेल तर साहेब भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशाच घटना घडतील. काहीच दिवसापूर्वी पुण्यामध्ये गँगवॉर झालं होतं, टोळी युद्ध झालं होतं. त्या टोळी युद्धामध्ये मोहोळ नावाच्या एका म्हणजे सराईत गुंडावर ज्या पद्धतीनं गोळीबार झाला, ही तरी कमीत कमी त्यांची म्हणजे त्यांच्या त्यांच्यातच वाद झाले होते. प्रकरण महाराष्ट्रभर गाजतंय. पोलीस प्रशासनाने सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या. ही जरी गोष्ट खरी असली तरी लोकांवर कायद्याची भीती नाही. म्हणजे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था कुणी सांभाळली पाहिजे? एकतर लोकप्रतिनिधी आणि सरकारने सांभाळली पाहिजे आणि दुसरी पोलीस प्रशासनाने सांभाळली पाहिजे. कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी किंवा कुठल्याही भागामध्ये खरं तर कायदा मोडला गेला नाही पाहिजे. पण ज्या पोलीस स्टेशनमधून त्या भागातील दोन पाच दहा लाख लोकांचं संरक्षण होतं, एका पोलीस स्टेशन अंतर्गत बघा किती लोकां लोकसंख्येच्या नुसार पोलीस स्टेशनची निर्मिती झाली, पोलिसांची संख्या बघा किती आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर उल्हासनगर म्हणजे जो उल्हासनगरचा माल म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, डुप्लिकेट माल असतो अशी जिथं महाराष्ट्रभर ज्या उल्हासनगरची ओळख आहे तिथं जमिनीच्या वादातून तू बडा की मै बडा या म्हणजे प्रकारामध्ये अशा पद्धतीनं हे ठिकाणी जर हे होत असेल तर ते भयानक आहे. खरं तर ह्या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असू द्या किंवा ज्यांच्यावर गोळीबार झालाय ते महेश गायकवाड ठिकाणी कुठल्याही पक्षाचे असू द्या, परंतु झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. कायदा सुव्यवस्थेच्या तीन तेरा वाजवणारी आहे. आणि घटना घडली कुठं? एखाद्या निर्मनुष्य ठिकाणी घडली का एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात घडली किंवा एखाद्या दुकानात, व्यवसायात, रस्त्यावर कुठं घडली? घटना घडली पोलीस स्टेशनमध्ये. शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड जे शिंदे साहेबांचे कट्टर समर्थक आहेत आणि मी आत्ताच माहिती घेतली त्याच्यावरून ते सक्रिय समाजकारणामध्ये, तिथल्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत, तरुणांचा चेहरा म्हणून काम करतात. तर दुसऱ्या बाजूला जे भाजपचे आमदार आहेत, साधे रिक्षा ड्रायव्हर होते, साधा केबलचा व्यवसाय होता, त्याच्यातून त्यांनी स्वतःचा लोकसंपर्क वाढवला आणि ते आमदार झाले. ते एकदा आमदार नाही झाले, ते दोनदा आमदार नाही झाले, तिसरी टर्म आहे त्यांची आमदारांची, गणपत गायकवाड साहेबांची. आणि तीन वेळेस आमदार असणारा व्यक्ती जर अशा पद्धतीनं आपल्याच भागातील, आपल्याच सहयोगी पक्षातील एका व्यक्तीवर जर अशा पद्धतीनं गोळीबार करत असेल तर ही अत्यंत भयानक आणि डेंजर गोष्ट आहे. ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून डेंजर गोष्ट आहे. आज ह्या आमदारांनी केली, उद्या तो आमदार करेल, अजून तिसरा आमदार करेल. महाराष्ट्रात हे घडतं आणि सकाळी सकाळी ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासमोर येतात. ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि महाराष्ट्राचे नागरिक म्हणून याच्यावर कुणी चर्चा करणार आहे की नाही किंवा याच्यावर कुणी त्या ठिकाणी निषेध करणार आहे की नाही. सगळ्यात महत्वाची बाब, ही घटना घडली काल रात्री दहा साडे दहाच्या सुमारास. म्हणजे पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्ये जे फिर्यादी आहेत आणि ज्यांच्यावर गोळीबार झालाय ते वरिष्ठ पी आय यांच्या समोर बसलेले असताना वरिष्ठ पी आय यांच्या समोरच आमदार महोदय गायकवाड साहेब आले आणि त्यांच्यामध्ये काही शाब्दिक चकमकी झाली. राग एवढा अनावर झाला की त्यांनी गोळी बंदूक काढली आणि डायरेक्ट गोळ्या झाडल्या पोलीस स्टेशनमध्ये आमदाराकडून. आता काय गृहमंत्री तुमचे, याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला आठवत असेल तर मी आठवण करून देतो, गणपतीचं प्रकरण म्हणजे माहोल त्यावेळेस होता आणि शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट असा वाद सुरू होता. सदा सरवणकर साहेबांनी भर मिरवणुकीमध्ये त्यावेळेस मला वाटतं पक्षाची त्या ठिकाणी रॅली सुद्धा होती, त्याच्यामध्ये गोळीबार केला होता. प्रकरण दडपण्यात आलं होतं सरकारकडून. सरकार धार्जिणी लोक बरोबर मिटवण्याचं काम करतील, त्यांच्यावर अटक पण झाली नाही शेवटपर्यंत. प्रकरण तसंच भिजत ठेवलं. आता तर वरिष्ठ पी आय आणि त्यांचे सगळे पोलीस हे हजर जबाबी त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार सुद्धा आहेत. पोलीस आयुक्त साहेबांचं मी आता स्टेटमेंट ऐकलं, तीनशे सात आणि एकशे चौतीस ब्र प्रमाणे आणि अजून काही आर्म ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. हे जरी कायद्यानुसार सगळं बरोबर असलं तरी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेबद्दल काय चर्चा करायची आपण, माझा मूळ प्रश्न तिथे आहे. पक्षाचं काही देणं घेणं नाही, तर कुठल्या पक्षाला ना नाव ठेवून किंवा बदनाम करून, शेवटी आपलीच माणसं आहेत, महाराष्ट्रातलीच माणसं आहेत. पण महाराष्ट्रातलेच कायदा सुव्यवस्था बघा ना, महाराष्ट्रामध्ये एखादा जर कायदा करायचा असेल, आता समजा आरक्षणाचं आंदोलन, कायदा कोण करणार? हेच लोकप्रतिनिधी करणार आहेत. उद्या विशेष अधिवेशनामध्ये हेच हात वर करणार आहेत. आणि हीच कायदा करणारी माणसं जर कायदा मोडत असतील, कायदा सुव्यवस्था हा सगळ्यात महत्वाचा ज्वलंत विषय. सरकारवर टीका करून किंवा याच्यातून काय होणार नाही, पण या सगळ्या ह्याच्यामधून सरकारमधली माणसं जर अशा पद्धतीची गुन्हेगारी प्रवृत्तीला पाठीशी घालत असतील, गुन्हेगारी पद्धतीनं जर ह्या सगळ्या घटना करत असतील, तर मित्रांनो लक्षात घ्या, राजकारणामध्ये सगळ्या सराईत लोकांनी त्यांचे जे काही जुने सराईत धंदे होते, गुंडगिरीचे प्रकार होते, ते सगळे लोक व्हाईट कॉलर झालेले आहेत आणि त्या लोकांनी सगळं राजकारण ताब्यात घेतलेलं आहे, हे विसरायची गरज नाही. म्हणून मी याच्यावर चर्चा करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेब असतील, त्यांच्या शहर प्रमुखावर झालेला हा जो काही हल्ला आहे हा जरी गंभीर असला तरी हा कल्याण आणि ठाणे तिथल्या लोकसभा आणि विधानसभेतलं अंतर्गत तिथलं सुद्धा एक शीतयुद्ध आहे. जरीही भाजपसोबत शिंदे गटाची युती जरी असली, माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री जरी असले तरी श्रीकांत साहेबांच्या खासदारकीबद्दल तिथं या लोकांचा कदाचित विरोध आहे, भाजपच्या लोकांचा, आणि सतत त्यांचा विरोध हे ते दाखवतातच. पण याच्यामध्ये श्रीकांत शिंदे साहेब रात्रभर त्या शहर प्रमुखाच्या त्या ठिकाणी सोबत होते. काळजी करणारा नेता म्हणून ते तिथं असतील सुद्धा, काळजी घेतलेली सुद्धा आहे, परंतु लागलेली गोळी, घुसलेली गोळी ही माणसाचा पक्ष, जात, धर्म काही पाहत नाही.
पण कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून हे जे काही भयंकर प्रकरण घडलेलं आहे हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशीच धुसफूस आहे. इतकं शत्रुत्व एकमेकांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे, इतकं म्हणजे टोकाची भूमिका घेऊन ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. माझं असं मत आहे, कायदा सक्तीनं वापरणं गरजेचं आहे. मग तो सर्वसामान्य माणूस असो किंवा आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी असो, जर त्यांनी कायदा मोडला असेल तर कठोर शासन हे झालंच पाहिजे. कारण कठोर शासन जर नाही झालं तर ह्या अशा गोष्टी होतात. उद्या कदाचित गृहमंत्री पदच भाजपकडे असल्यामुळं गणपत गायकवाड साहेबांना सॉफ्ट कॉर्नर सुद्धा मिळू शकतो, पण कायद्याचा दुरुपयोग साहेब होऊ नये, नाहीतर असंच वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत नाही. मी साधं त्याच भागातील एका पोलीस स्टेशनचं उदाहरण सांगतो. ठाण्यामधली अर्थात बृहन मुंबई महानगरपालिकेची घटना आहे. एका महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला त्यांचा वरिष्ठ अधिकारी सतत मानसिक त्रास देत होता, बोदरेशन आणत होता. चौतीस वर्षाच्या त्या महानगरपालिकेच्या कामगारांनी आत्महत्या केली अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून. तो तर माणूस गेला, पण त्याचं बायको मुलगी रस्त्यावर आली. संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हावा म्हणून ती बाई तिथं आंदोलनाला उपोषणाला बसली. आज आठ पंधरा दिवस झालं कुणीही विचारायला तयार नाही. मी हे का उदाहरण दिलं? कायदा सुव्यवस्था पाळत असताना एखाद्याने सुसाईड अटेम्प्ट केलाय आणि एखाद्याच्या दबावाखाली केलाय, तिथं पोलीस त्या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर ती बाई उपोषणाला बसले. ठाणे मुंबईची घटना आहे. काय त्यांच्यावर कोण त्या ठिकाणी त्यांच्या गोरगरिबांसाठी आहे का कुणी काय पाठीशी? नाही. मला फोन केला होता, मी तिथल्या जिल्हाध्यक्षांना सांगितलं किंवा तुम्ही ठाण्याच्या जिल्हाध्यक्षांना संपर्क करा, ते काय थोडीफार मदत करतील. हे जरी सगळं असलं तरी मोठ्या लोकांना वेगळा न्याय आणि लहान लोकांना वेगळा न्याय हे अशा पद्धतीनं घडत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मी उदाहरण याच्यासाठी दिलं की महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी अशा घडतात, कायदा कुणाच्या विरोधात सक्तीनं वापरतात? जे कायद्याचे रक्षक असतात, जे सामाजिक कार्यकर्ते असतात, त्यांच्यावर फार ऍक्शन मोडवर असतात. आंदोलन करायची नाहीत, आंदोलन करायच्या अगोदर नोटिसा किंवा अजून वेगळ्या वेगळ्या घटना. आणि इथं मात्र इथं मात्र जाणीवपूर्वक पाठीशी घालण्याचं सुद्धा काम होईल. जरी काही जरी असलं तरी घटना अत्यंत दुर्दैवी आहे, घटना अत्यंत निषेधार्ह आहे. महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत, सुरुवात झाली आणि यांनाच पाठीशी घातलं जाईल हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु बघा आता राजकारण कसं असतं हे सुद्धा आपण चर्चा केली पाहिजे. सत्ताधारी भाजप आहे, त्यांच्याच आमदारांनी गोळीबार सत्ताधारीच सेनेच्या अर्थात शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर केलाय. शहर प्रमुख काय छोटं पद नाही सेनेसाठी. आता अन्याय झाला म्हणून कुणी कोणाच्या विरोधात आंदोलन करायचे, निषेध करायचे, आता बंद पुकारायचे किंवा रस्त्यावर यायचं, नथिंग होणारच नाही ह्या सगळ्या गोष्टी. का ह्यांच्या ह्यांच्यातच भांडणं आहेत. आता काय मुंबईत ठाकरे गटाची लोक त्या ठिकाणी आंदोलन करणार का, का काँग्रेसची करणार का राष्ट्रवादीची करणार? कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजवले हे सगळ्यांना दिसतंय. पण बघा आता सगळे गप्प बसणार, या प्रकरणावर कुणी बोलणार नाही. इथंच जर म्हणजे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असते आणि ठाकरेंच्या काळात महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जर ही घटना घडली असती, असे चवताळून उठले असते, बापरे. ते संजय राठोडांच्या प्रकरणावर ठाकरेच त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. चित्राताई वाघ पुण्यामध्ये किंवा सगळ्या पत्रकार परिषदा किती ते म्हणजे अकान तांडव करायच्या. आता तेच संजय राठोड ह्यांच्या पक्षात आले, सगळे चिडीचूप सहयोगी पक्ष म्हणून. अशा पद्धतीने ठरवून भूमिका घेतल्या जातात आणि ठरवून भूमिका घेतल्यामुळं लोकांना वेड्यात काढायला ह्यांना सगळ्यांना जमतं. पण हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. महाराष्ट्राचा बिहार झाला की माहित नाही, पण महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मात्र गंभीर झालेला आहे. आणि सुडाच्या राजकारणामध्ये ईडी, सीबीआय यांनी जास्त ॲक्शन मोड घेतले असल्यामुळे हे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जाणीवपूर्वक अभय दिलं जातं की काय, हे सगळीकडे सुरू आहे, हे थांबलं पाहिजे. माझी फक्त एवढीच विनंती आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा कायद्यानुसार सगळ्यांना संरक्षण तरी मिळालं पाहिजे कमीत कमी, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी सत्ताधारी जिंदाबाद. धन्यवाद.